Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
मंत्री रक्षा खडसे यांच्या कन्येसह तिच्या मैत्रिणीची छेडखानी करणाऱ्या तिघांना अटक, तर एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्यात पोलिसांना यश मिळाले असल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉ.महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे. यामध्ये मुख्य आरोपी अनिकेत भोई याचा समावेश आहे. फरार तिघा आरोपींचा पोलिसांच्या कडून शोध घेतला जात असून उर्वरित आरोपींनाही अटक करण्यासाठी पोलिसांची तपास पथके शोध घेत आहेत.
मंत्री रक्षा खडसे यांच्या कन्येची छेडखानी प्रकरणामध्ये अपडेट काय आहे? किती आरोपींना आतापर्यंत ताब्यात घेतलेलं आहे? कितींना घ्यायचं बाकी आहे?
जे 28 तारीख खोर्डी गावात घडलेल्या घटनामध्ये कालच्या दिवशी FIR दाखल झालेले होते. FIR मध्ये पोस्कोचा कलम, त्याच्यानंतर मोलेस्टेशन, त्याच्यानंतर IT act, writing ही सर्व कलम FIR मध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. FIR दाखल झाल्यानंतर आतापर्यंत 3 आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. 3 आरोपींचं नाव आहे अनिकेत भोई, किरण माली, अनुज पाटील आणि आणखीन एक चौथा आहे अल्पवयीन मुलगा आहे, त्याला देखील ताब्यात घेऊन त्यांच्या पुढील कारवाई करतायत. आणि ओव्हरऑल FIR मध्ये 7 लोकांचं नाव मेन्शन केले होते आणि 7 पैकी आता 4 झालेलं आहे. उरलेल्या 3 साठी पण अटके करण्यासाठी आपला पोलीस टीम शोध चालू आहे.
अनिकेत भोई जो आहे त्याच्यावरती या अगोदर काही गुन्हे दाखल आहेत असंही समजतात, हे काय?
अनिकेत भोई हे या गुन्ह्यामधला मुख्य आरोपी आहे आणि त्याच्या विरोधात जुन्या 4 गुन्हा आहेत. त्या चारही गुन्ह्यातलं स्वरूप रायटिंगचं प्रकारचं आणि मारहाण प्रकार, दुखापत करण्याचा प्रकारचा होते, अशा 4 गुन्हा दाखल आहेत.
तर आधीचा जो एक 353 गुन्हा दाखल आहे त्यातले काही आरोपी अटकेत आहेत?
त्याच्यातले पण जे आरोपी मेन्शन आहे त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई, पोलिसांचा कारवाई करण्यात आलेला आहे.
तर या अनिकेत भोई व्यतिरिक्त अन्य लोकांची पण काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का? जसे याच्यावर 4 गुन्हे अगोदरचे.
बाकी इतर जे काही आरोपी FIR मध्ये मेन्शन आहेत त्या आरोपींच्या विरोधात कुठला गुन्हा अजूनपर्यंत आम्हाला समजलेला नाही.